प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले तालुक्याच्या उत्तर पूर्व भागाला पावसाने झोडपले. भुजबळ यांच्या सूचनेनुसार अधिकाऱ्यांचा पाहणी दौरा. येवले तालुक्यात उत्तर पूर्व भागात मुसळधार पावसाने झालेल्या नुकसानग्रस्त भागाची प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार आबा ब महाजन तसेच राष्ट्रवादीचे दिलीप खैरे यांनी प्रत्यक्ष पाहणी करून अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. काल मध्यरात्रीच्या सुमारास येवले तालुक्याच्या उत्तर पूर्व भागात मुसळधार पाऊस झाल्याने ग्रामीण भागातील लघु बंधारे भरले आहेत, तर काही ठिकाणी पिकांचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तालुक्यातील आडसुरेगाव येथील मातीचा पाझर तलाव पूर्ण भरल्याने बंधाऱ्याची भिंत काही प्रमाणात खचल्याने बंधाऱ्याची भिंत कोसळून गावाला धोका निर्माण झाल्याने भविष्यातील धोका लक्षात घेता प्रशासकीय अधिकाऱ्यांनी बंधाऱ्याची पाहणी करून याबाबत त्वरित उपाययोजना करण्याचे आदेश दिले. तसेच पावसाच्या पाण्याने पिकांचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून शासनाला अहवाल सादर करण्याचे आदेश देखील यावेळी देण्यात आले. निर्माण झालेल्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार या भागात पाहणी दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. पाहणी दौऱ्यात भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे तसेच राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
येवला तालुक्यातील अंदरसूल मंडळातील आडसुरेगाव या ठिकाणी असलेल्या पाझर तलावात काल सायंकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक होऊन धरणामधून पाण्याचं लिकेज होत असल्याचे रिपोर्ट पोलीस पाटील, सरपंच यांनी केल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी येऊन सर्व पाहणी केली आहे. यामध्ये धरणामधून पाण्याचं लिकेज होत असल्याचे दिसून आलं आहे. त्याचबरोबर जे पाणी वाहून जाण्यासाठी जी सांड आहे ती सुद्धा बऱ्याच दिवसापासून धरण न भरल्यामुळे त्याच्यामध्ये पण मोठ्या प्रमाणावर माती साठली होती, कचरा साठला होता. तो सुद्धा जे सी बीच्या साहाय्याने उकरून मग पाण्यात जाण्याचा मार्ग मोकळा केलेला आहे. त्याचबरोबर तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन काही नुकसान झालं असेल तर त्यासाठी सुद्धा महसूल विभागाचे तलाठी कर्मचारी, कृषी विभागाचे सहाय्यक कृषी अधिकारी, ग्रामसेवक यांना सुद्धा आम्ही सूचना दिलेल्या आहेत. ते प्रत्येक गोष्टीचं रिपोर्टिंग आणि अहवाल सादर करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत.